पारनेर तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी गुरुवारी दुपारी जोरदार वादळ झालं. यावेळी टाकळी ढोकेश्वर इथे क्रिकेट स्पर्धा सुरू होती. या ठिकाणी वीज पडून एका खेळाडूचा मृत्यू झालाय, तर 2 जण जखमी झालेत. टाकळी ढोकेश्वर येथे 4 वाजण्याच्या सुमारास वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटात पावसाला सुरुवात झाली. यावेळी नवोदय विद्यालयाच्या मैदानावरती क्रिकेट स्पर्धा सुरू होती. नेमकी याच मैदानामध्ये वीज कोसळल्यामुळे गोकुळ सुरेश वाघ हा तरुण जागीच ठार झालाय, तर अन्सार यासीन पटेल आणि डावखर हे दोघेजण गंभीर जखमी झालेत. टाकळी ढोकेश्वर येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये जखमींवर उपचार सुरू आहेत. ढोकी तलावाजवळ चरत असलेल्या 5 मेंढ्या या वादळी पावसामुळे मृत्युमुखी पडल्यात. अनेकांच्या घरावरील पत्रे उडून गेली आहेत. शेतकऱ्यांच्या कांद्यासह आंब्यांचं मोठं नुकसान झालंय. दरम्यान दुपारी 3 वाजल्यापासून पारनेर तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी जोरदार वादळ सुरू झालं. या वादळामुळे अनेक ठिकाणी झाडं उन्मळून पडली आहेत, तर काही ठिकाणी घरावरील पत्रे देखील उडून गेली आहेत. या वादळातच काही ठिकाणी जोरदार पाऊस झालाय.
टाकळी ढोकेश्वर येथे वीज पडून एक व्यक्ती मयत आणि 2 जखमी झाले. ते आपल्या दवाखान्यामध्ये आणले होते. तर 2 जखमींना आपण उपचार करून त्यांना घरी पाठवले आणि जे मयत होते त्यांचे आपण शवविच्छेदन पूर्ण केलेले
मयत झालेला आहे.
आहे. वीज पडल्यामुळे.
शरीरावर कुठल्या ठिकाणी वीज आहे?
नाही, त्याचे आता सगळे रिपोर्ट्स वगैरे ना तयार करून ते आता पोलिसांकडे दाखल होतील. गोकुळ वाघ हा 23 वर्षाचा युवक जो आहे तो मृत आहे आणि यासीन पटेल आणि ज्ञानेश्वर डावकर हे 2 जखमी आहेत.
जखमींचे उपचार इथंच झाले का?
जखमींवरती इथेच आपण उपचार केले.
नंतर त्यांना सोडलं?
हो.
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.